हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा मी जिंतीलाच आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि आम्ही आता ऑन the होतो, पप्पा मी आणि मम्मी, कारण आम्ही गेलतो पप्पाच्या बहिणीकडं भाऊबीजीसाठी करदोडा ही बांधायला. तर आत्याने बघा दिवाळी ही दिली आणि आम्ही चालू आहे आता चलत, कारण ना रस्त्याला लय चिखल आहे. पप्पा पण येत होता.
पप्पा तिकडे येत,
आणि विषय काय झाला माहिती का, घरी पांडू मामा, पूजा मामी, तनिषा मामी, पिहू, कृष्णा सगळे आले. तर तर त्यांना म्हणलंय की आम्ही तिकडंच आहे अजून, घरी काही येणार नाही, घरी काही येणार नाही.
बेलवडीला जायचंय असं म्हणलं.
तर बघू रिॲक्शन. कृष्णाला मी लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच भेटणार आहे. नाही बघू चला.
पण आलाय का कृष्णा?
त्यांना सांगितलंय, कॉल आला होता तेव्हा की आम्ही घरी येणार नाही, आम्हाला लय वेळ लागेल. तर चला शिर हुडकत्यात
पेरू हुडका, सीताफळ हुडका, काय खायचंय ते खावा, आम्ही इकडंच आहे.
दिसले बाबा पिकू, तनिषा मामी. चला जाऊयात आता घरी. चावी कुठे?
पप्पांपाशी पप्पा आहेत की येतात गाडीवर.
<laughs> पप्पा येतात गाडी, पप्पांना म्हणलं तुम्ही जाऊ नका पहिलं.
पिवड्या हो का, आल्या आल्या, चल
तर तो कृष्ण आला बरं का पळतच, हाय दिसतोय मला.
आल्या आल्या. कुठे कृष्णा?
तर चला आता जाऊ, लय कंटाळा आलाय. सकाळपासून मी गावातच होते, मुक्कामालाच गावात होती काल रात्री. बघा कंटाळा आला चलून चलून, दिवसभर गावातच होतो इकडं तिकडं.
चलून चलून आता तर चालायला लागलोय तायशा आपण.
बर बघा कृष्णा
अयो
धर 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 धर.
आ हो पिकू पण आली.
ओळखते का मला?
हो हो पिवड्या पाय पिवड्या, हो पिवड्या, हो पिवड्या, हो गाडी.
साडी हाय या बघा कोण कोण भेटलं मला. कृष्णा बरं आहे का?
कुणाची वहिनी?
माझी नाही, तुझी नाही, पिऊची वगैरे.
नाही, पिऊची वहिनी आहे.
होय पिवडे, मी कोणाची?
होय वहिनी, वहिनी दिसली ती आत्याला विसरली गेला का लेकर? आत्याकडे कोणच नाही आलं. आ होय
ए म्यावाले तर चला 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 उठू द्या मला, चला.
वहिनी दिसली ती सगळी वहिनीकडेच गेली. ओक मामा, मामा आलं, मामा आलं. कृष्णा आता सोडत नाही तुला.
सोड सोड की मला मामा बघ की, अरे मामा बघ सोड.
नाही
नाही काय बारक आहे का?
ए
मामा आलं.
पिकू,
चला पिऊ चला. माझ्या हातात नाही सगळं आहे, त्याच्यामुळे काय कोणाला घेता येणार मला.
ए जायला काय
अरे माझा मन्या राहिला की मम्मी,
जायला पिऊ.
हा म्हणे राहिला घे आता.
माझा मन्या
अजून कोण राहिला? मामीला घे का काकाला?
चलो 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 चलो.
मामीला उचलायची मला.
का आता तुला नाही कोण घेत.
चला चला. आधी उचलायची मामी, आता काय झालं नाही उचलायला.
ए पिकू,
दोन दोन मामा आहेत म्हणून म्हणलं. दोन माम्यांना एकच.
आईच्या चला.
आली फायनली घरी.
चावी राहिली का पण तिकडे आपल्या गाडीची?
चला आली बघा घरी.
पिकू माझ्या आता दोघी सगळं त्याच्यामुळे कुणालाच घेता आलं नाही मला.
मग होय पेरू, हा हा छान छान खा.
दे बरं चावी घराची.
चावी मामाकडे, माझ्याकडे नाही.
तो कसं तोंड करतोय का र? आत्या हाय. खा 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 तूच खा. का हो मामी बरं आहे का?
तू बरी आहे का?
बरं आहे की. तुमचं बरं आहे का?
नाही म्हणलं कधी बोलतात बघावा,
होय.
स्पेशल म्हणजे तुमच्याकडे बघायचं होतं.
बंद केलं नाही.
पिकू जा घर उघडलं.
चार वाजता बंद झाली.
आणि मेन म्हणजे लाईट नाही आता.
तर खावा पेरू.
आली की लाईट.
नको आव, खाऊन खाऊन रोज कटाळा आला मला.
काय झालं? तो बटन दाबलं तो काय?
चार्जिंगचा बल आहे.
तो बटन दाबलं का आपण दाबला असेल?
काय पिवडे न टिवडे का ग आली नाही तू माझ्याकडं का ग?
नाही चालूच होता बल, चालूच होता.
हा हा.
ताशा ताश
आता बघा कृष्णा बसलाय माझ्यापाशी. आणि काय म्हणतोस?
बंद झालं
तुला दिवसाने आली इकडं.
बंद झालं, तो बंद झाला ना मग
मी लय दिवसात ना आली इकडं. होय खरं काय, तूच लय दिवसात ना आला इकडं.
तू आली.
काय
बघा कृष्णा मला भांडतोय आता. आव काय म्हणतीस आता? ही सगळी खात्यात चिवडा. अयो कृष्णा लई अडला होतोय मला आता, काही खरं नाही. हा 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 पिवडे, हा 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 तिच्या अंगावर बसती मनिया.
शिवा तीळ आणि ही शिवा
हक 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 पिवडे पिवडे इकडे की इकडे की इकडे की इकडे की तुझ्याकडे काम आहे इकडे, तुला खाऊ दे तिकडे.
पिवळेच एक कट मारलाय, पिवळेच एक कट मार.
बघ कशी बघती या रागात. आणि इकडे मन्याई. अय तुमचं काय चाललंय? फराळ चाललंय का तुमचं?
हम्म.
अरे वा वा फराळ चाललंय.
ये.
ही बघ
ते तुला सोडत नाही आता.
आता ही मला काही सोडत नाही.
ठेव तिथं.
किश्यान किश्यान किश्या बघा किशे कोण किशे?
काय किशी आहे तू?
होय <laughs> कसं हसतंय.
हे नाही घरातून
हम्म.
हा इकडे इकडे कॅमेरा केला की पप्पी घेतोय माझी. हा घे बरं घे बरं, इकडं इकडून बस. हा इकडून बस बस इथं.
स्वीटीने केलेलं आहे ती.
हा बसली.
ताशा तू केलेली दिवाळी खायला घेतली आम्ही चिवडा ती.
हा होय बर चांगलं झालंय का?
हा
अरे वा वा ठसका लागला काय मग? पडलं पडलं पडलं. ही पिकू ये इकडे चाल. पाऊस यायला लागला बघा, हो का झिमझिम यायला लागली बघा. वातावरण कसं झालंय.
जिम जिम जिम
काय पडली काय ना?
Gym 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 gym.
ते माझं असं तो.
ए, जिम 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 म्हणजे काय सांग का
हा असं बस. घे झोका, घे झोका, घे
आम्ही यायच्या आधीच ही घरी येऊन बसली.
मामी इकडं?
हा
घे झोका, घे
जिम जिम काय सांग का?
हा सांग चल इथं बस.
झोका, झोका घे की झोका घे.
जिम जिम काय सांग का?
हा सांग चल.
Gym jam biscuit.
Gym jam biscuit बर. हा जिम जॅम बिस्किट.
अगं मनाला कशी धरून बसली ताय.
माझा एक प्रश्न सांगते का?
हा सांग विचार. हा प्रश्न सांगते का?
थांब.
हा हम्म घोडा.
एक असतो घोडा बर का,
ए गप्प ये,
गो गो म्हणलं गो का असत?
काय म्हणला ती?
गो का असत गो?
ग म्हणजे घोडा.
तर लकडी के काठी म्हणतात घोडा.
लकडी की काठी, काठी पे घोडा असते.
हा, पण पुढं बघायचं पुढं.
लकडी के काठी काठी पे घोडा अडेचे धूमच्या.
काठी पे घोडा, घोडे के दुम पे. हा, पिवडी नाचते बघा.
ती कशी बघती
कुठला?
पिवडी आलती बघा पालखीच्या टायमाला, पण कृष्णा नव्हता आला. होय र, तू का नव्हता आला मला भेटायला?
मग कोणीच नाही मग मला.
कोणीच नाही आणलं त्याला मग.
अय्यो, कृष्णाला कुणीच नाही नेलं. हाय का नाही?
हा, तू नाही वहिनीकडे जात? वहिनी कोणाची?
नाही जात.
मग तू बारामतीला का नाही आली?
तू मला बोलवलं नाही,
वहिनी, अयो दादाची वहिनी, दादाची वहिनी रे.
तूच आली नाही.
तूच मला बोलवलं नाही.
पिवड्याची नाही,
तूच नाही आली.
पण नाही, सॉरी, चुकलं मला, सोड.
पिवड्याची नाही वहिनी. काय काय
ह्याला सांग, मला भांडते बारामतीला आलं नाही मला.
बांध बांध बांध.
तूच तूच बोलवलं नाही मला, मग काय करू?
तूच नाही बोलावलं तिकडे.
कुठं मी तर तुला सारखी म्हणते, व्हिडिओ कॉल केला की म्हणते का कृष्णा ये तू माझ्याकडे.
मग व्हिडिओ कॉल केला असता तर बोलायला लागलो, मग तू लगेच कट केला तवा.
त्या दिवशी त्या दिवशी.
मी कधी कट केला?
काल तवा
त्या दिवशी
काल तवा, कधी काल तवा?
तू तिकडे होती तवा.
होय, मी कट केला होय.
हा
त्याने ध्यानात ठेवलं.
होय, अरे माझं बॅलन्स संपलं काय, ते चार्जिंग संपलेले. हा खरं चार्जिंग संपलेले.
कट केला होता तू.
अरे तितकी मग चार्जिंग संपलेले.
कट केला होता. कट केला होता.
बर बघा, ध्यानात ठेवतो ही.
ध्यानात ठेवलं त्यांनी.
माझा एक मला का माहिती.
अयो बघा, अक्का माहिती का? बर जा पिकू तो तिकडे बसते झाडावर.
मला
पाऊस येतोय, ये
माझा एक ना.
ऐक, हिला याड लावायला लागले आता.
इकडं.
ए
तर
बोलवते ती.
ए वहिनी.
बघा
बस आता ये.
पाऊस येतोय पिवड्या.
काय म्हणतो, पाऊस यायला लागला, झिमझिम यायला लागली, पिकू अजून झोका खेळते.
ती बोलवते पप्पाला इकडे या म्हणून.
पप्पा जावा किंवा
नाही वहिनी.
तिला आता धोका देऊन आलोय.
होय हो का म्हणे आला.
ए वहिनी नारळ काढ.
आओ
नारळ काढायचं पण नारळात पाणीच नाही, छोट छोटच नारळ येतं.
काय काय
नाही आया, ये ना ये ना, जोका नाही
मला लई छोटा आवडत ना मला नारळ.
अरे पण त्यात काहीच नाही
आया.
बस की आता,
ना मग.
पाणी असले तर चालते असं.
बस, या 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 या. पाऊस आला, पाऊस आला, ये.
एक
कसं पाहिजे?
पाऊस आला,
एक गोट्याचे असले तर कुटुक.
वारण पाऊस लय आलत आहे.
वारं पाऊस आला बघा लय.
चल ये, ये, पाऊस आला, पाऊस.
तर चला,
खायला तर
जांभळं का जांभळं?
जांभलेला जांभलंच नाही तर काय लागा तू कोणत्या बी सीझन मध्ये काय बी मागतोच.
मला जांभळं पाहिजे जांभळं.
<laughs> जांभलं नाही का आपल्या कोण ठेवलं जांभलं?
ए वहिनीला खायला करायचं सांग. आंबा पाहिजे का आंबा?
ए खायला खायला पर खायला
एकाच पायावर बसला ही माझ्या.
आंबा पाहिजे का?
पराठा बनव पराठा.
आंबा आंबा कुठलं?
ये आंबा नाही.
यांचं
पराठा पराठा आणि आंबा एक घे.
गप किती जांभळं मागते
बर
यांचं
आंबा पण.
पराठा बनव आज.
पराठा रामफळ.
केवढा केवढा मोठा
धरलं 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 मम्मी.
कॅमेरा.
अरे हातात नाही नेलं मग
हा नाही, हातात फेकून दिली.
फेकलं तिने.
होय ग, का ग?
तर चला आता लाईट नाहीये
पिकू
तिकडं बघ किती तिकडं.
पिकू बघ ना.
तिथं चाललंय तिथं.
का?
ते बंद झालं की बोलली होती झोका बंद झाल्यावर.
हा ना. तर चला आता लाईट नाहीये रानात. उद्या सकाळ सहा वाजताच लाईट येणार आहे.
होय
हो खरोखर.
खरं.
हम्म तर चला व्हिडिओला कधी इथंच एंड. बाय बाय. आता ही लईच आवळून धरावं लागलं मला.
Bye bye
बिना लाईट लाईटीचं राहतात रात्रभर.
बाय बाय.
ए, तिला
bye bye.
आलो यो सगळं झालं आली ही.
देते.
आता काय करावं ग? बाई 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 बाई. आता तू सर, आता तुझं बाय झालं.
काय लाईट हे असते की
आता पिवळीला घेऊन ये माझ्या.
ना ना ना
बॅटरी काय असते ते.
नाही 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 नाही. आता पिवड्या
माझी वहिनी.
नाही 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 नाही.
तुझी नाही, मी पिवडीची या.
ना माझी.
पिवडीची या, या.
माझी तू.
आता बघा,
कुणाची पिऊ?
माझी.
वहिनी कुणाची?
माझी.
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 माझी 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 नाही, माझी नाही, माझी.
माझी. माझी. माझी. ना माझी. माझी माझी.
किती काय किती चाललंय आपलं का?
पिवडीच नाही बाबा रिॲक्शन काय, जाऊ द्या.
पिवडी उतरली आपलं.
पिवडी खाण्यात बिझी.
ब चलू द्या तुमचं, चलू द्या.
चलू द्या आमचं असंच आमचं.
तुझी तर तुझी.
चला, बाय बाय कर, बाय बाय कर.
Bye bye.